आज सर्वच पालक आपल्या पाल्यानं अभ्यासाच्या टक्केवारीत पुढं जावं म्हणून धडपडत असतात. पालकांच्या अति अपेक्षेमुळे पाल्यावर शैक्षणिक ताण येण्यासह अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. पण जीवनात यशस्वी होण्यासाठी केवळ वर्गातील शिक्षण पुरेसं नाही, त्याला खेळाची जोड असणं महत्त्वाचं आहे, असं मत प्रशिक्षणार्थी IPS police अधिकारी हर्षवर्धन BJ यांनी व्यक्त केलं. गडहिंग्लजमध्ये घेण्यात आलेल्या मोफत फुटबॉल प्रशिक्षण शिबिराच्या समारोप कार्यक्रमात ते बोलत होते. गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशन आणि श्री रावसाहेबआण्णा कित्तुरकर विश्वस्त संस्थेमार्फत मोफत फुटबॉल प्रशिक्षण शिबिर आयोजित केलं होतं. गेले 12 दिवस MR हायस्कूलच्या मैदानावर झालेल्या शिबिरात 150 नवोदित खेळाडूंनी सहभाग घेतला. युनायटेडचे सचिव दीपक कुपन्नावर यांनी प्रास्ताविकात शिबिरातील उपक्रमांचा आढावा घेतला. यावेळी उत्कृष्ट शिबिरार्थी म्हणून हमजा रिझवी, सोहम धुमाळ, आरोही कांबळे, कैवल्य वाटवे यांचा हर्षवर्धन बीजे यांच्या हस्ते क्रीडा साहित्य देऊन सत्कार झाला. आजच्या स्पर्धेच्या युगात अनेक आव्हानं आहेत, त्यांना सामोरं जाताना अनेकदा अपयश येण्याची शक्यता आहे. पण या अपयशातून उभारी घेण्याची मानसिकता केवळ खेळाडूंमध्ये निर्माण होते, असं हर्षवर्धन बीजे यांनी सांगितलं. नवी पिढी मैदानापासून दुरावू लागल्यानं तरुण वयातच अनेक व्याधी जडत आहेत. त्यासाठी नवोदितांनी बालपणापासून मैदानात खेळत व्याधी दूर पळवाव्यात. तसंच पालकांनी अभ्यासाप्रमाणेच पाल्याच्या आरोग्यासाठी जागरूक राहून किमान रोज 1 तास मैदानावर त्याला खेळण्यासाठी प्रोत्साहन द्यावं, असं आवाहन हर्षवर्धन यांनी केलं. यावेळी शिबिर समन्वयक सुलतान शेख, सागर पोवार यांचा गौरव झाला. गडहिंग्लज युनायटेडचे अध्यक्ष मल्लिकार्जुन बेल्लत, संचालक सुरेश कोळकी, खजिनदार महादेव पाटील, संदीप कांबळे, तानाजी देवेकर, ओमकार घुगरी, अनिकेत कोले, प्रसाद पोवार, श्रवण पाटील, यश पाटील यांच्यासह खेळाडू, पालक उपस्थित होते.